पुढे नतमस्तक होऊया. हेच तर आपल्या विचारांना दिशा आणि आकांक्षांना पंख देण्याचे महत् कार्य वर्षानुवर्ष करतायत. अज्ञानाच्या खोल गर्तेतून अलगद वर काढून यांनीच तर आपल्या जीवनात प्रकाशाची उधळण केली. मित्रांनो, आपली अमरावती विदर्भाची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखली जाते. आपल्या अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर येथे भारतातील पहिले मराठी विद्यापीठ स्थापन होत आहे. हो, याच ठिकाणी तर महानुभाव पंथाचा लीळा चारित्र हा मराठीतील आद्य ग्रंथ लिहिला गेलाय.
साधारणतः बाराव्या शतकापासून आपल्याला ज्ञात असलेला हा मराठी साहित्याचा अनमोल ठेवा यानंतर ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, मुक्ताबाई, जनाबाई, चोखामेळा यांच्यासारख्या महान संतांनी खूपच समृद्ध केला आहे.
ज्ञानेश्वर माऊलींनी लिहून ठेवल्याप्रमाणे, माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. इतकी आपली मराठी सकस आणि समृद्ध आहे.
तुकोबांनी तेव्हाच ओळखलं होतं, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्दची गौरव पूजा करू. या संतांच्या शिकवणीमुळेच तर महाराष्ट्र इतर राज्यांपेक्षा पुरोगामी विचारांचा झाला.
यानंतरही एकोणविसाव्या शतकापर्यंत ज्योतिबा फुले लोकहितवादी आणि विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी सामाजिक सुधारणांसाठी लेखन केले आणि नंतर विसाव्या शतकापासून वि स खांडेकर, पु ल देशपांडे, शिवाजी सावंत, व पु काळे, नारायण सुर्वे, नादो महानोर, बहिणाबाई चौधरी, गझल सम्राट सुरेश भट, विज्ञान कथा लिहिणारे प्रकांड पंडित वैज्ञानिक डॉक्टर जयंत नारळीकर आदी अशा एक ना अनेक संत, कवी आणि लेखकांचा नामवंत वारसा आजही आपल्या नवोदित साहित्यिकांकडून जोपासला जातोय. अशाच सर्व मराठी सारस्वतांच्या शब्दधनांची अमृत वर्षा आज आपले विद्यार्थी मित्र आपल्यावर करणार आहेत.
आणि खरं सांगायचं तर आज मराठी भाषा गौरव दिनी या सर्व मराठी साहित्यिकांना हीच खरी आदरांजली ठरेल. चला तर मग आजच्या या अभिवाचनाच्या भारदार मैफिलीची सुरुवात करूया कविवर्य कुसुमाग्रजांच्या महाराष्ट्र गीताने. आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी ओम कराळे आणि कुमारी प्रांजली महंदीकर, आपणा सर्वांना मी विनंती करते की आपण महाराष्ट्र गीत गाऊ या अभिवाचन मैफिलीची सुरुवात करूया. कृपया महाराष्ट्र गीतासाठी सर्वांनी उभं राहावं.